भद्रावती नगरीत सुकेतुमान नावाचा एक राजा राज्य करत असे. तो धर्मनिष्ठ, प्रजाहितदक्ष आणि प्रजाजनांचा प्रिय राजा होता. परंतु त्याचे जीवन दुखांनी व्यापलेलं होतं. त्याच्या राजमहलात ऐश्वर्य, धन, हत्ती, घोडे, सोने, चांदी सर्व काही होतं, परंतु त्याला एक मुलगा नव्हता. हीच गोष्ट त्याच्या आयुष्यात दुखाचं कारण बनली होती. त्याची पत्नी शैव्या सुद्धा राजाच्या दुखात सहभागी होती. राजाने अनेक यज्ञ केले, देवदेवतांची उपासना केली, परंतु पुत्रप्राप्तीचं सुख त्याला मिळालं नाही. राजा रोज विचार करायचा की माझ्या नंतर माझ्या पूर्वजांना पिंडदान कोण करेल? पितरही व्याकुळ आहे, त्यांना मी कधी मुक्ती देऊ शकेन? या विचारांनी राजा खूप अस्वस्थ झाला होता. एक दिवस तो वनात गेला, आपल्या विचारांमध्ये गुंतलेला. त्याच्या डोक्यात आत्महत्येचा विचारही आला, पण लगेचच तो म्हणाला, हे तर महापाप आहे. वनात प्रवेश करताच राजा निसर्गाच्या दृश्यांनी मंत्रमुग्ध झाला. त्याने पाहिलं की मृग, सिंह, हत्ती आणि मोर आपल्या कुटुंबासह आनंदाने खेळत होते. प्रत्येक प्राणी आपल्या पिल्लांसोबत होता आणि हा आनंददायक नजारा पाहून राजाला पुन्हा आपल्या मुलाची आठवण झाली. तो दुखाने व्याकुळ झाला आणि मनात विचार करू लागला, माझ्या जीवनात एवढा अभाव का? अशा विचारांनी गुंतलेल्या राजाला पाण्याची तीव्र तहान लागली. तो पाणी शोधत एका सुंदर सरोवराजवळ पोहोचला. सरोवराच्या काठावर त्याने ऋषी मुनींचं दर्शन घेतलं. त्या ऋषींनी प्रसन्न मुद्रेने त्याला बोलावलं. राजाने नम्रतेने विचारलं, हे ऋषीवर, आपण कोण आणि येथे का राहता? त्यावर ऋषी म्हणाले, राजन, आम्ही या पवित्र सरोवराजवळ पुत्रदा एकादशीच्या व्रतासाठी आलो आहोत. ही एकादशी विशेषतः पुत्रप्राप्तीसाठी प्रसिद्ध आहे. जो भक्त मनापासून हे व्रत करतो त्याला नक्कीच पुत्रप्राप्तीचा आशीर्वाद मिळतो. राजाने त्यांना विनंती केली, माझं जीवन पुत्राशिवाय अपूर्ण आहे. कृपया मला मार्गदर्शन करा. ऋषी म्हणाले, हे राजन, उद्या पुत्रदा एकादशी आहे. तुम्ही मनपूर्वक व्रत करा आणि भगवान श्रीहरीची उपासना करा. त्याच्या कृपेने तुम्हाला नक्कीच पुत्र होईल. राजाने व्रताचं पालन केलं. त्याने त्या दिवशी काहीही अन्न ग्रहण केलं नाही आणि भगवान विष्णूच्या बाल गोपाळ रूपाची पूजा केली.
द्वादशीच्या दिवशी व्रताच पारण करून ऋषींचा आशीर्वाद घेतला आणि आनंदाने आपल्या नगरीत परतला. काही महिन्यांनी राणी शैव्या गरोदर राहिली. योग्य वेळी तिला तेजस्वी पुत्रप्राप्ती झाली. तो बालक मोठा होऊन पराक्रमी, धर्मपरायण आणि प्रजाहित दक्ष राजा झाला. या प्रसंगानंतर पुत्रदा एकादशी व्रताचं महत्त्व सर्वत्र पसरलं. जो कोणी श्रद्धा आणि भक्तीने हे व्रत करतो, त्याला नक्कीच मनोवांछित फल प्राप्त होतं, असं मानलं जातं. राजा सुकेतुमांची कथा त्याचा प्रत्यय देणारी आहे, जी सांगते की देवाकडे संपूर्ण निष्ठेने केलेली प्रार्थना नेहमी फळ देणारी असते.